सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे कुटुंब प्रमुख आदरणीय चव्हाण साहेब, त्याचबरोबर आमच्या शिक्षण विभागातील सर्व विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख महोदय, आज ज्यांचा सेवापूर्ती सोहळा आहे, आजचा जो काही पिक्चर आहे, पिक्चरचे खरे नायक म्हणजे बावीसकर सर आणि तुमच्या पत्नी आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुमची मातोश्री मी पाहिलेली आहे, डोक्यावर लुगड्याचा पदर आहे. त्याचबरोबर त्यांच्या सुविद्य अशा सुविद्य अशा दोन मुली आहेत, ज्या डॉक्टर आहेत. आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात. सरांचा माझा परिचय हा मुरबाडपासून आहे. मुरबाडमधील मासलेरी पेढा हे केंद्र सरांकडे होतं आणि त्यानंतर आता पुन्हा शहापूरमध्ये मी आलो, त्यावेळी सरांचं इथं गुंडे आणि साकुर्ली केंद्र, अशा पद्धतीत सरांचा माझा प्रशासनातील अतिशय जवळचा संबंध आहे. त्याचबरोबर अनिलजी भवार जे या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचे ते सासरे असल्या कारणामुळे एक सामाजिक बांधिलकी त्यांनी जोपासलेली आहे आणि म्हणून त्यांच्या या सेवापूर्तीच्या निमित्तानं छंद लागला कवितेचा, छंद लागला कवितेचा, मानवतेच्या अंतर्मनाचा नाद घेण्याचा आणि त्याच दृष्टिकोनातून मी आज माझ्या कवितेच्या माध्यमातून सरांना सेवापूर्तीच्या शुभेच्छा माझ्या समग्र शिक्षा परिवार शहापूरच्या मोफत देत आहे. तो तपस्वितेचा ज्ञ ज्ञानाचा, तो तपस्वितेचा ज्ञ ज्ञानाचा जीवनातील अनमोल क्षण साधिले आहे उद्दिष्ट सेवापोटी विभाग शिक्षण. अमोघ वाणीने मृदू त्या स्वभावाने घडविले आहेत अनेक हिरे ज्ञान देऊन आपुलकीने. सरांचा स्वभाव अतिशय चांगला आहे, आपुलकीचा आहे. सर सर्वांशी आपुलकीने आणि प्रेमाने वागतात आणि म्हणूनच त्यांचे विद्यार्थी सुद्धा चांगल्या पद्धतीत दिलेले आहे. सामाजिक बांधिलकीचा सदा विचार सम्यकतेचा, सामाजिक बांधिलकीचा सदा विचार सम्यकतेचा एक ध्येय विचाराने कार्य केले हे सन्मानतेचा. मला आठवतं की सरांनी फक्त या शिक्षण विभागातच ते काम करतात असं नाही, तर सामाजिक क्षेत्रात सुद्धा सरांचं योगदान चांगलं आहे. सरांची जी काय भुंडीमधली सर्व्हिस संस्था आहे त्यामध्ये आमचे प्रभाकर मोरे सर आणि ते स्वतः आणि एक अलंकार वारकडे यांनी मिळून एक संस्था आहे. त्या संस्थेमार्फत सामाजिक कार्यामध्ये अतिशय उत्कृष्ट काम करणाऱ्या लोकांचा ते सत्कार करतात. त्या सत्काराचा मी एक लाभार्थी आहे, हे माझं एक भाग्य आहे. प्रशासन सेवेत छत्तीस वर्ष निर्भय कार्याचा, प्रशासन सेवेत छत्तीस वर्ष निर्भय कार्याचा वसा घेतला होता तुम्ही जिद्द आणि सचोटीचा. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं की हे जे केंद्र आहे बुंदी आणि साकुर्ली केंद्र, मगाशीच कोणतरी म्हटलं की गडचिरोली नंतर याचाच नंबर लागतो. अतिशय दुर्गम असं केंद्र आहे आणि या दुर्गम केंद्रामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा दिलेली आहे. बहुजन नायकांचे विचार रुजवणे आपल्या अंतरंगात, मैत्री करुणेचा भाव सेवेतील वागण्यात. आज आपण पाहतो त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे, ही सेवा त्यांनी जी केलेली आहे ही खरोखर वाखणण्याजोगी आहे.
यानंतर शेवटच्या चार ओळी होतो. मनोज देतो खूप खूप शुभेच्छा. बावीस सर, मनोज देतो खूप खूप शुभेच्छा ज्ञानातून सेवा वृत्तीला. मनोज देतो खूप खूप शुभेच्छा ज्ञानातून सेवा वृत्तीला. दिलीप सर, तुम्हीच आदर्श ठरला आहात या शहापूर तालुक्याला, या शहापूर तालुक्याला, या शहापूर तालुक्याला. समग्र शिक्षा आणि शिक्षण विभागाच्या वतीने मी MANOJ GAIKWAD आणि माझा समग्र परिवार सरांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.